राम राम मंडळी, आज आपण Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीतर्फे झकास सेवन भेंडी, जी की धरती ॲग्रो कंपनीची भेंडी आहे, भेंडी पाहणीसाठी आपण मोहाडी तांडा, तालुका जालना, जिल्हा जालना आणि मार्केट जो आहे जवळचा नेर मार्केट आहे. तर या ठिकाणी भेंडी चांगल्या प्रकारे आलेली आहे. तिची लागवड, त्याचबरोबर आपण इतर माहिती जी आहे आपल्या शेतकरी राजाकडून विचारूया. नमस्कार भाऊ, आपलं सर्वप्रथम परिचय सांगा
नमस्कार. राजू बाबू राठोड मोवाडी.
जोरात थोडा.
राजू बाबू राठोड मोवाडी.
बर भाऊ, आपलं गाव कोणता आहे?
मोवाडी,
मोहाडी. तालुका कोणता आहे?
जालना जिल्हा.
जालना जिल्हा. तर भाऊ, आपण भेंडी जी लागवड करताय ही किती वर्षापासून लागवड करताय?
3 वर्ष झालेले मला.
नाही नाही, दुसऱ्या भेंड्या पण पहिल्यापासून किती वर्षापासून भेंडी लागवड करताय?
3-4 वर्ष झाले, पण झकास सेवन 3 वर्षापासून झाले मी लावतो.
3 वर्षापासून झकास सेवनची लागवड करताय.
हा, आपल्याला आवडतो, तोडायला सोपी आहे.
बर, तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता ही झकास सेवन एकूण किती क्षेत्रामध्ये लागवड आहे तुमच्याकडे?
आता हे असं अर्धा एकर मी कमी असेल, अर्धा एकर.
अर्धा एकरपेक्षा कमी आहे.
हां, कमी असेल, कमी असेल.
तर 1.5 पुडी आहे.
दीड पुडी आहे. हा, दीड 10 कॅरेट निघते.
तर आता एकूण 10 नाही नाही आता एकूण क्षेत्र जे आहे ते अर्ध्या गुंठ्यापेक्षा कमी आहे.
हा, कमी आहे.
पण त्याची लागवड कधी,
लागवड एवढे लक्ष नाही.
तरी अंदाजित कधी केली होती लागवड?
अंदाज
एप्रिल मे मध्ये, मे मध्ये
नाही नाही, आपण सरकीला आलो तेव्हाच केलं होतं.
बस सर की जून जुलै, हा जूनमध्ये समजा, जूनमध्येची लागवड आहे.
हा हा, जून जुलैमध्ये. जून जुलै. हा हा, एवढं लागवड.
तर आजच्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय वाटलं की जी काही भेंडी आहे झकास सेवन, त्यामध्ये तुम्हाला काय आवडतं?
मला आवडतो, माल जास्त निघतो, माल जास्त निघतो, तोडायला सोपी जातो आणि एक दिवस राहिले बी तो असं फुगत नाही, काय नाही, चांगले असतो, तोडायला सोपं असतो, सगळ्यापेक्षा माल चांगला निघतो, म्हणून मला आवडतो.
हां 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 बर बर बर
3 वर्षापासून लावतो मी.
बर. तर आता जास्त न सांगता तुम्हाला तोडा किती निघतो आता?
आता तोडा का?
हा, आता किती निघाला तोडा?
आता 10 कॅरेट निघाला सध्या. सध्या हा समोर तोडलेले मी गाड्या.
10 कॅरेट आता सध्या तुमच्याकडे आहे कॅरेट.
हा आहे. हा, आपण फोटो पण घेऊ शकतो त्याचं.
बर. आणि दुसरी गोष्ट, याला जी लागण्याची पद्धत जी आहे ती जवळ आहे की लांब लांब आहे?
जवळजवळ असते.
जवळ जवळ. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जवळ जवळ आहे.
हा, जवळ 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 आहे.
आणि भेंडीचा जो कलर आहे
कलर लय सुंदर आहे त्याला.
तो पिवळा आहे की हिरवगार आहे?
नाही नाही, हिरवागार आहे, हिरवागार आहे, काकडासारखं.
एकदम हिरवगार आहे. बर. आणि याला जो काही आपण म्हणतो व्हायरस, तो व्हायरस येतो का?
नाही, अटॅक जास्त येत नाही जा, रोगराई जास्त येत नाही, रोगराई येत नाही.
अटॅक येते का येत नाही?
ते झकास सेवनमध्ये असे.
हा, पण ह्याचे पानं मोकळं असल्यामुळं.
हा, पान मोकळा म्हणजे असं दूर दूर असतो, तीन तीन.
बर. तर आता तुम्ही जे काही या क्षेत्रामध्ये भेंडी लागवड करताय, भाव वगैरे व्यवस्थित भेटतो ना?
हा, सगळ्यापेक्षा 2-3 रुपये जास्त भेटतो मला.
बर, तोडायला कशी आहे?
तोडायला एकदम सोपी, तुम्ही तोडून बघू शकता. हे समोर आहे.
बर, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता धरती ॲग्रो कंपनीची ही झकास सेवन भेंडी आहे. तर या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी बघा अशा प्रकारे तोडायला हा
तुम्ही बाकीचे भेंडी तोडतात ना, बाकीची भेंडी तोडतात बोट काय खराब होऊन जाते.
बर,
मी दिवसभर काम करतो पण माझे बोट काय तुटत नाही, खराब होत नाही, खराब नाही.
म्हणजे तुम्हाला तोडायला अवघड जात.
हा, तोडायला अवघड जात नाही.
हम्म
नाही बाकी तुम्ही कोणती भेंडी लावा, बोट कोणालाही विचारा तुम्ही, बोट खराब होऊन जातो.
हम्म हम्म
पण याची भेंडी अजिबात आहे. तुम्ही बघा, हे कटकन काकडासारखं तुटतंय, हे काकडासारखं हे तोडायला लई सोपी आहे, तोडायला सोपी आहे.
हम्म हम्म. तोडायला सोपी.
आणि बोट अजिबात खराब होत नाही.
बर, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
मी दिवसभर भेंडी तोडतो, माझे बोट करायचे. शेतकऱ्या काय सांगतो, झकास सेवन लावा म्हणून सांगू तुम्ही आतापर्यंत खाऊन कोणाचं नुकसान न हो.
बर बर.
बाकीचे मग हा 3 वर्षापासून लावतो, माहिती आहे, अनुभव आहे आपल्याला.
तुम्ही 3 वर्षापासून लावताय म्हणून तुम्हाला माहित आहे, अनुभव आहे. तर आता मोहाडी रोड, मोहाडी तांडा म्हणजे गजानन मंदिर आहे, त्या ठिकाणी चिंचाचं झाड आहे, त्या ठिकाणी तुमच्या समोर भेंडीचा प्लॉट आहे.
हा, गजानन महाराज तेच. हो,
ज्यांना प्लॉट बघायचा आहे त्यांनी या ठिकाणी यायचं.
कधी बघू शकतात.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9168064675.
तर तुम्हाला कंपनीकडून काही मदत पाहिजे असेल तर 9822756791 या नंबरवर संपर्क साधू शकता. धन्यवाद.